निरंजन डावखरे, किशोर जैन आमने सामने. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. लोकसभेनंतर आता राज्यात विधान परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे. विधान परिषदेसाठी राज्यातील सर्वच राजकीय पक्ष आपले उमेदवार जाहीर करत आहेत. अशातच विधान परिषदेच्या निवडणुकीत नक्की काय होणार, भाजपची रणनीती काय असेल, या संदर्भातील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच कोकण पदवीधर मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. याबाबतचा अधिक तपशील पाहू. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपकडून निरंजन डावखरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह भाजपचे कोकणातील बहुतांश लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शिवसेना ठाकरे गटाकडून किशोर जैन यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी त्यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे आणि शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गेली अनेक वर्ष शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत असून पक्षाने दाखवलेला विश्वास आपण सार्थ ठरवू, असा विश्वास यावेळी किशोर जैन यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक मनसे स्वतंत्र लढवणार असल्याचं सांगून अभिजित पानसेंना उमेदवारी देऊन प्रचारालाही सुरुवात करणाऱ्या मनसेने निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विनंतीनंतर राज ठाकरे यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक सोपी झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या निवडणुकीत मनसेने माघार घेतली असली तरी असं नेहमी होणार नाही, असं वक्तव्य नितीन सरदेसाई यांनी केले आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.